नमस्कार मंडळी कसे आहात सगळे मस्त मजेत आहात ना आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना छान जाऊ मस्त जाऊ मजेत जाऊ तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होत तुमच्या मुलाबाळांवर छान संस्कार होत जेणेकरून तुम्ही गुरुचरित्र पारायण रोज ऐकायला सुरुवात कराल किंवा वाचायला सुरुवात कराल तुमचं मनोबल स्वतःचं छान वाढेल आणि तुमचं मानसिक आरोग्यही छान सुधारेल तर माझी गुरुस्वामींच्या चरणी प्रार्थना आहे की तुमचं सगळ्यांचं छान व्हावं भलं व्हावं तर आता मी अध्याय पस्तीस वाचायला घेते तर मी वाचते तुम्ही ऐका श्रीपाद राजम शरणप्रपद्दी अध्याय पस्तीस उग्र तारा देवीचे विवरण म्हणजेच वर्णन तारा देवीच्या उपासकांच्या दुष्कर्मावर श्रीपादांची शिक्षा आणि कटाक्ष शरभेश्वर शास्त्रींची परवानगी घेऊन आम्ही पुढच्या प्रवासास सुरुवात केली प श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करीतच आम्ही मार्ग आक्रमित होतो थोड्या दूरवर गेल्यानंतर आम्हाला एक आश्रम दिसला त्या आश्रमात एक सिद्ध महर्षी राहत होते ते महर्षी पूर्णत वैराग्यवंत असून त्यांनी कौपीन धारण केले होते दोन शिष्य आश्रमद्वारात उभे होते आम्हाला पाहताच त्यांनी आपण शंकर भट्टी आणि धर्मगुप्तच आहात ना असा प्रश्न केला हो आम्हीच आहोत असे आम्ही सांगितले त्यांनी आम्हाला आत नेले तिथे तारादेवीची मूर्ती होती ते सिद्ध महर्षी तारा देवीचे उपासक होते हे समजले मध्यान्ह समय झाला होता पूजा झाल्यानंतर भजनास प्रारंभ झाला आणि भजन संपल्यावर आम्मस भोजन देण्यात आले सिद्ध म्हणाले तुम्ही येणार असल्याची पूर्व सूचना आम्हाला श्रीपादांनी अगोदरच दिली होती श्री प्रभूंच्या आदेशानेच आपले आधार आदरातिथ्य करण्यात आले आहे मी तारादेवीचा उपासक आहे भक्तांना ही माता सदैव मोक्षप्राप्ती देऊन त्यांना तारते म्हणूनच या मातेला तारादेवी हे नाव पडले आणि तेच व्यवहारात पण आले हिच्या कृपेने अकस्मात वाकशक्ती प्रसाद रूपाने मिळते त्यामुळे तिला त्यामुळे हिचे नील सरस्वती असे नावही पडले ही माता भयंकर अशा विपत्तीतून भक्तांची रक्षा करते पूर्वकाली हैग्रीव या नावाचे जण होते विष्णू एक जण होता विष्णुमूर्तीचा अवतार हैग्रीव दुसरा होता हैग्रीव महर्षी आणि तिसरा होता हैग्रीव राक्षस तारा देवीने हैग्रीव राक्षसाचा वध केल्यामुळे ती रूपी रूपिणी या नावाने प्रसिद्ध झाली या देवीच्या कृपेने अतिसामान्य मानवसुद्धा बृह बृहस्पतीसारखा विद्वान होतो भारतवर्षात तारा देवीची उपासना महर्षी वशिष्ठांनी सर्वात प्रथम केली त्या कारणाने ह्या मातेला वशिष्ठ आरापी आराधिता असे नाव पडले मी तारा देवीचा उपासक आहे परंतु मला तारा मातेचा दर्शन लाभ कधीही झाला नाही मी मिथिला देशातील महिषी या ग्रामातील उग्र तारा सिद्धपीठाचे दर्शन घेतले या स्थानात तारा एक जरा आणि नील सरस्वती अशा त्रिमूर्ती एकाच ठिकाणी आहेत मध्यभागी उंच मूर्ती आणि आजूबाजूला त्यापेक्षा थोड्या लहान आकाराच्या मूर्ती आहेत तिथेच महर्षी वशिष्ठांनी तारोपासना करून सिद्ध सिद्धी प्राप्त केल्या होत्या असे त्या गावातील वयोवृद्ध लोकांनी सांगितले मी उग्र तारा देवीचे दर्शन घेऊन बाहेर पडताच एका सुंदर आणि आकर्षक बालिकेचे रूप समोर पाहिले त्या बालिकेच्या पैजणांचा आवाज कर्णमधुर होता ती बालिका छमछम करीत चालत असता तिच्या पैजणांचा आवाज माझ्या हृदयात प्रतिध्वनीत होत होता त्या बालिकेने मला प्रश्न विचारला बाबा कोठे कोठे आता फिर को, को, कोठे कोठे किती फिरशील माझ्या दर्शनासाठीच या संपूर्ण लोकाची फेरी चालविली आहेस हे खरे आहे ना असे ऐकून मी आश्चर्यचकित झालो मला क्षणभर हीच तारादेवी का असे वाटले परंतु दुसऱ्या क्षणी ती कोणी वेगळी मुलगी असे बोलत आहे असे वाटले तारादेवी शिवावर प्र प्रत्यलीळ मुद्रेने बसलेली कपाल असते ती नीलवर्णी त्रिनेत्री असून तिच्या हातात कात्री कपाल कमळ आणि खडग असते तिने व्याघ्र चर्म धारण केलेले असते आणि मुंडमाळागाळात धारण करणारी ती देवी भोग व मोक्ष प्रदान करणारी आहे त्या मंगलमयी देवीचे खरे रूप असे आहे मी आता पाहिलेले बारा तेरा वर्षांच्या सुंदर बालिकेचे मुग्ध रूप आहे त्यामुळे मी आश्चर्यजनक स्थितीतच होतो मी काही बोलू शकलो नाही तेवढ्यातच त्या, त्या बालिकेचे शरीर तेजोभरीत अत्यंत तेजस्वी होत होत एकदम तिने मुलाचा आकार घेतला त्या बालकाचे नेत्र योग्यांच्या नेत्रासारखे अत्यंत द दयाद्र आणि शांत होते त्यांचा रंग सुवर्णकांती समान होता ते स्वरूप अत्यंत दिव्य आणि तेजोमय होते त्या बालकाच्या दोन्ही पायात पैजण होते माझ्या पायातील हे पैजण अत्यंत घट्ट झाले आहेत ते तू काढू शकतोस का बालकाने मला विचारले मी त्याला होकार दिला आणि हळूवारपणे त्याच्या पायातील ते दिव्य पैजण काढले तेव्हा तो बालक म्हणाला हे दोन्ही पैंजण तू तु तुझ्याजवळच ठेव यांच्यात जीवशक्ती आहे तू कोठे जावे काय खावे कोणाशी बोलावे या सर्व गोष्टींचा निर्णय हे पंजणच घेतील असे सांगून तो बालक अंतरदान पावला मी क का कालिका घाटमध्ये कालिका मातेचे दर्शन करून दक्षिणेस गेलो पूरी या महाक्षेत्राचे दर्शन घेतले दक्षिणेतील सिंहाचल क्षेत्राचे दर्शन घेतले माझ्या पूर्वसुकृतानेच पादगया क्षेत्र असलेल्या श्री पिठिकापुरम पीठिकापुरात पोहोचलो तिथे श्री कुक्कुटेश्वर स्वामींचे दर्शन घेतले स्वयंभू दत्तात्रेयांचे दर्शन घेतले स्वयंभू दत्त मूर्तीजवळ एका सापाचे वारूळ होते त्या वेळात एक देवता सर्प होता मी दत्ताचे दर्शन घेतल्यावर त्या सर्पाने सुद्धा मला दर्शन दिले त्या सर्पाच्या दर्शनानेच माझेतील कुंडलिनी जागृत झाली माझे शरीर माझ्या स्वाधीन नव्हते मी बैड्यासारखा इकडे तिकडे फिरत तारामातेच्या मोठ्या आवाजात तारा, तारा मातेचा मोठ्या आवाजात नामघोष करीत होतो मी योगायोगानेच नरसिंह शर्मा या नावाच्या क्षत्रिय जमीनदाराच्या घरासमोर आलो महिशी या ग्रामात पाहिलेले बालिकेचे रूप पुन्हा माझ्या डोळ्यासमोर दिसले परंतु ती बालिका थोड्याच वेळात बालकाच्या रूपात रूपांतरित झाली मला दर्शन दिलेला तोच तेजोमय दिव्य बालक माझ्या डोळ्यासमोरच होता श्रीवर्मांच्या घरी एक निराळाच टांगा होता त्या दिव्य बालकाला त्या टांग्यात बसून आपल्या मातीच्या घरी जायचे होते श्रीवर्मांनी एका सेवकाची व्यवस्था केली तो तिथे हजर झाला त्या बालकाने त्या सेवकालासुद्धा टांग्यात बसवले आणि मला त्या टांग्यास ओढण्यास आणि मला त्या टांग्यास ओढण्यास सांगितले मी नाही ओढत म्हणा तू जर नाही ओढलेस तर तुझे कातडे काढून त्याचे पादत्राण करून घालीन मी तर चांभारच आहे कातडे काढून चप्पल शिवणे ही माझी मूल वृत्तीच आहे तुझ्यासारख्या जनावरांचे कातडे म्हशीच्या किंवा गाईच्या कातड्यापेक्षा श्रेष्ठ असते असे तो बालक म्हणाला मी इच्छा नसताना तो टांगा ओढण्याचे ठरविले तो टांगा ओढण्याचे स्वीकारले त्या बालकाच्या हातात एक छडी होती त्या टांग्याला ओढण्यासाठी मला फार श्रम पडत होते तो दिव्य बालक माझ्या हातातील छडीने मला सारखे मारित होता त्या दोघांचेच वजन वीस माणसांच्या बरोबरीचे होते मोठ्या कष्टाने तो टांगा मी ओढत असता दुःखावर मीठ तुळल्याप्रमाणे तो, तो बालक छडीने जोरजोरात मारत होता माझ्या पाठीतून रक्तधारा वाहू लागल्या आणि दुःखाचा भार वाहतच मी तो टांगा त्या बालकाच्या मातागृहापर्यंत आणून कसाबसा पोहोचवला त्या बालकाबरोबर आलेल्या सेवकाला माझी परिस्थिती सहन झाली नाही परंतु तो बालक त्याच्या विनोदार्थ फार हो क्रूरतेने वागत होता त्या दुरात्म्यावर दयामाया दाखविलीस तर तू पण शिक्षेस पात्र होशील असे त्या बालकाने सेवकाला बजावून सांगितले मला कमरेच्या वर काही वस्त्र नव्हते रक्ताच्या धारासारख्या वाहत होत्या त्या बालकाने घरात जाऊन तिखट आणले आणि माझ्या अंगास लावले माझ्या कमरेला मात्र महिषी ग्रामात मिळालेले पंजण होते तेवढ्यातच त्या बालकाची पुण्यमूर्ती आजी राजमांबा बाहेर आली तिचे दुसरे नाव पुण्य रुपिणी असे होते तिचे दर्शन झाल्याबरोबर माझ्या शरीरातील आग शांत झाली तिचे यजमान बापणाऱ्यालू या नावाचे सुप्रसिद्ध सत्य ऋषीश्वर होते ते म्हणाले बाबा तू कोणत्या गावचा आहेस कुठून आलास थोडा वेळ विश्रांती घेऊन भोजन करून जावे त्यांनी हिंदुस्थानी भाषेचा वापर केला त्या सेवकाने श्रीपादांनी दिलेल्या कठीण वागणुकीचे वर्णन त्यांच्या आजी आणि आजोबांजवळ केले तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले आजी हा सेवक चक्क खोटे बोलतोय ह्या माणसाच्या अंगातून रक्तच आली नाही त्या घामाच्या धारा होत्या मी त्याला तिखट लावलेच नाही ती चंदनाची उटी होती हवे असेल तर त्या सेवकाला पहावयास सांगा त्या सेवकाने पाहिले श्रीपादांनी सांगितलेले तंतोतंत खरे झाले तेवढ्यात बापणार रेल्लू म्हणाले श्रीपादा तू सत्यवृती आहेस तिथे रक्ताच्या धारा म्हणालास की रक्ताच्या धारा दिसतील चंदनाची उटी म्हणलेस तर तीच दिसेल तू जे म्हणशील तिथे तेच दिसते म्हणजे तू साक्षात उग्रतारा देवीचे रूप आहेस असेच वाटते उग्रतारा देवीच्या अनुग्रहाने वाकसिद्धी प्राप्त होते असे ऐकले होते पण साक्षात समोरच पाहिले उग्रतारा देवीप्रमाणे तू केवळ संकल्प मतानेच कोणत्याही वस्तूचे स्वभावधर्म बदलू शकतोस तुझा विनोद आता थांबवून त्या अभाग्यावर करुणा कटाक्ष कर त्यावेळी श्रीपाद म्हणाले आजोबा आपण जास्तच बोललात मी संकल्प करेन आणि तो संकल्प लगेच फलीभूत होईल असे म्हणालात हे कोठपर्यंत खरे आहे का खोटे निर्णय शास्त्रांच्या सहाय्यानेच घेता येईल असो हा एक आगंतुक सद्ब्राह्मण आहे उग्र तारा देवीचा उपासक आहे हे सगळे ठीकच आहे पण याने संन्यास दीक्षा आपल्या गुरूंच्या अनुमतीने न घेता त्याला जसे योग्य वाटले त्याप्रमाणेच त्याने संन्यास घेतला याच्या पित्याने अनेक कष्ट सहन करून याचे लालन पालन करून यास मोठे केले याच्या मातेला गर्भावस्थेत फार कष्ट सहन करावे लागले हा जन्मला तेव्हा त्याच्या मातेच्या अंगातून बरेच रक्त गेले रक्ताळलेल्या घावावर मिरचीची पूड लावल्यास ते दुःख कसे असते तसे दुःख त्या मातेने तेव्हा सहन केले होते ते दोघेही आता या जगात नाहीत आणि पूर्व सुकृताने त्यांचा जन्म पिठिकापुरात झाला आहे काशीत वास केल्याचे फळ नरसिंह वर्मांच्या घरात असलेला सेवक दुसरा कोणी नसून या आगंतुकाचा पूर्वजन्मीचा पितास आहे त्याची पत्नी याची पूर्वजन्मीची माता आहे मृत्यू पावलेल्या मोठ्या लोकांना पिंडप्रदान योग्य विधीने न करणे हे एक पापच आहे या आगंतुकाने संन्यास घेतला असल्याने पिंड पिंडप्रदान केले नाही याचे पापकर्म आणि याचे पुण्यकर्मानेच याला येथे म्हणजे पादगया क्षेत्री श्रीपिठिकापुरात ओढून आणले याने थोड्या दुःखानेच याच्या पापकर्मांचे फळ अनुभवले याच्या संपूर्ण दुर्गो दुर्योगांचा परिहार झाला शिशू नऊ महिने मातेच्या गर्भात असतो तसेच काशी क्षेत्रात नऊ महिने नऊ दिवस आणि नऊ घटिका राहिल्यास तो मनुष्य पितृशापातून मुक्त होतो श्रीपिठिकापुरम हे काशी क्षेत्र समान आहे या आगंतुकाने त्याच्या पूर्वजन्मीच्या माता पित्यांची सेवा केल्यास हा पितृदेवतांच्या शापातून मुक्त होईल एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले मी प्रभूंच्या आदेशानुसार माझ्या गतजन्मीच्या माता पित्यांची सेवा केली त्यांचा आशीर्वाद मिळाला त्यांच्याकडून मिळालेले पैजण देवघरात सुरक्षित ठेवले मला उग्रतारा देवीच्या अनुग्रहाने सिद्धी प्राप्त झाली माझ्या तंत्रशक्तीच्या बळावर मी लोकांचे दुःख आजाराचा परिहार करू लागलो आपण इकडे येण्यापूर्वी श्रीपादश्री वल्लभांनी मला दृष्टांत दिला ते म्हणाले शंकर भट्ट आणि धर्मगुप्त असे दोन यात्री या मार्गाने येथे येतील त्यांचे योग्य आज्य करून त्यांची येथे राहण्याची सोयसुद्धा करावी तसेच माझे पैजण त्यांना बक्षीस म्हणून द्यावे श्रीपादश्री वल्लभांचा जय जयकार असो अध्याय पस्तीस समाप्त तर आपला चॅनल चायन चॅनल अनेक लोकांपर्यंत तुम्ही नक्की पोहोचवा ज्यांना या चॅनलची खरंच गरज आहे ज्यांना बसून पारायण करणं शक्य नाही आहे जे आजारी व्यक्ती आहेत की जे झुडपून ऐकू शकतात त्यांना खूप छान वाटेल त्यांना मानसिक एक समाधान मिळेल आणि जे नोकरी करणारे आहेत ज्या माता भगिनीच्या आहेत की ज्यांना वेळ होत नाही मुलं लहान मुलं आहेत ज्यांना लहान मुलांचं सगळं करून काही काही ऑफिसला जायचं असतं देवाची करायची खूप इच्छा आहे पण करायला वेळ होत नाही तर अशा वेळेला या आपल्या माता भगिनी सकाळी एक अध्याय ऐकू शकतात त्यामुळे त्यांना स्वतःलाच छान वाटेल घरात एक पारमार्थिक वातावरण येईल तुमच्या लहान मुलांवर छान संस्कार होतील तुम्हा तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येईल आणि निगेटिव्ह जे आहेत विचार ते तुमच्या मनातून बाहेर फेकले जातील मला स्वतःला याचा खूप फायदा होतोय आता आपला जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त ग्रंथ वाचून झालेला आहे आणि मला स्वतःला याचा खूप फायदा जाणवायला स्वतःला लागला आहे तर तुम्हालाही त्याचा असाच फायदा होऊ यासाठी तुम्ही चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तो अनेक लोकांपर्यंत पोहोचवा धन्यवाद